तर नमस्कार भावांनो, आता ह्या कोट्या साधारण 40 ते 50 किलो वजनाच्या आहेत त्या आणि ह्या इथून पलीकडे एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी न्यायचं म्हणलं गेले अवघड होतं आहे. त्याच्यामुळं आपण धर्माचं एक तर मस्त जुगाड केलं मित्रांनो. ते बघायचं असेल तर व्हिडिओ नक्कीच बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर नमस्कार भाऊ की स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे पाठीमागे जे दिसतंय हे आपण जरशा गायींसाठी किंवा म्हशींसाठी, तुमच्याकडे जे जनावर असतील त्यांच्यासाठी एकदम मस्त असं कुट्टी टाकण्यासाठी आपण जुगाड केलेला आहे. हिरवे आपले 200 लिटर जे पाणी ड्रम असतात निळे, ते निळे ड्रम कापून आपण बघा असं केलं एकदम. तर तुम्हाला दाखवतो मी कसं केलं आहे. ह्याच्या आतमध्ये कुठे टाकायला येते बघा, असे ड्रम कट करून गव्हाण केले गव्हाण. एकदम 10 ते 12 जनावर ह्याच्यात आरामात बसू शकते ती. तर व्हिडिओ कसा वाटला आपल्याला नक्की सांगा आणि अजून काय काय ह्यात करतोय व्यवस्थित ते तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. ह्याची उंची साधारण मित्रांनो आपण 2.5 फूट ठेवलेली आहे, कारण ही जमिनीत 6 इंच अजून रावायचं आहे. आणि ह्याच्या दोन्हीचा जो स्पेस आहे, ही लांबी इथून एवढी इथपर्यंत ह्या ड्रमाच्या मापाने घ्यायची. दोन्हीच्या मधला 1.5 फूट किंवा 2 फूट तुम्ही अंतर ठेवू शकता गाईच्या आतमधला. असं आहे बघा मित्रांनो. तर कसं काय वाटतंय जुगाड? आता हे काय आपल्यासाठी नवीन नाही, तुम्ही बघितलेच असेल भरपूर ठिकाणी, पण जे नवीन बनवायचे आहेत, ज्यांना बनवायचे आहेत नवीन, त्यांच्यासाठी एकदम उपयुक्त असं आणि फायदेशीर ठरेल असं एकदम मस्त जुगाड आहे. तर तुमच्या 10-12 गाईसाठी तुम्ही करून घेऊ शकता. आणि आपल्या भागात असं जर आपल्याला पण ऑर्डर होते, आपण बनवून देत, तसं काय विषय नाही. तर चला, अजून आपल्याला गाई बांधण्यासाठी इथं काय करायचं आहे, थोडंसं गाय उठून खाली बसली पाहिजे, याच्यासाठी इथं बार लावायचे आहेत बोरकट घालून. तर ते तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट तर करावं लागते. तर बघा मित्रांनो, असं पसरून जनावरांना किती बी खायला येतं ह्याच्या आतमध्ये, तुमची किती कुठे असेल, कारण काय होतं कॅरेटामध्ये खाता येत नाही, सांडतंय बाहेर. तर ह्याच्यात असं टाकलं तर भरपूर पसरून खायला येतं जनावरांना, खाली सांडण्याची भीती नाही किंवा काय असं टेन्शन नाही घाण होण्याची कुठे. साधारण 3 कॅरेट माल बसते बघा एवढ्यात. तर मित्रांनो कसं होतं आहे, गाय खाताना उभी असते आणि बसल्यानंतर ती दावा खाली यावं आणि उठल्यानंतर दावा वर जावं, याच्यासाठी छोटंसं जुगाड केलं मित्रांनो. तर ते कसं केलं तुम्हाला दाखवतो. तर थोडा हे बघा, असा बार बेंड करून मारला मित्रांनो ह्याला. हे बघा, हे रिंग जेव्हा दावा बांधल गाय वर गेल तेव्हा हे असं वरी जाणार आणि उभं राहून तिला खाता येतं आहे. आणि जेव्हा ती खाली बसेल, तिला बसत असेल तेव्हा हे खाली येतं आहे असं आणि ती खाली बसणार. तर कसं काय वाटतं मित्रांनो जुगाड मला सांगा, कारण आता प्रत्येकाची काम करण्याची पद्धती वेगळी असते, तरी आम्ही थोडंसं वेगळं डोकं चालवून वेगळ्या पद्धतीने केले. तर कसं आहे मित्रांनो, आता सिमेंटाच्या कुट्ट्या बनवायचे काय ते सिमेंटाच्या कुंड्या बनवायच्या लांब लांब सोपं नाही. 80-90 हजार रुपये खर्च येते लांब 10 गाईची गव्हाण जर बनवायची म्हणलं तर सिमेंटमध्ये. आणि ते जे आयत्या भेटतात कुंड्या सिमेंटाच्या, त्याचं वजन तर भरपूर 30-40 किलो असतं आणि एका माणसाला ते उचलून इकडे तिकडे ठेवायचं म्हणलं तर ते बी लय अवघड आहे. त्यासाठी ही मस्त जुगाड आहे बा मित्रांनो, अवश्य करून घ्या कुठल्या तरी मिस्त्रीकडनं. आपल्या भागात असेल तर मला सांगा, मी बनवून देईन. तर कसा वाटला जुगाड आपल्याला कमेंट करून सांगा लागते. तर चला मित्रांनो, बाय, धन्यवाद. तर मित्रांनो, ह्या कोंड्या इथून पलीकडे हलवता येत नाही, त्या एका जागून पलीकडे हलवा येत नाही त्या, त्याच्यासाठी मस्त असा जुगाड केला आहे. तर जुगाड नक्की बघा, न आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला लागते बरं का मित्रांनो. तर नमस्कार.